नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनिअर कॉलेज सागावमध्ये पालक शिक्षक सहविचार सभा संपन्न. वारणा विद्यालय व ज्युनिअर कॉलेज सागावमध्ये पहिली पालक शिक्षक सहविचार सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वारणा विद्यालयाचे मुख्याध्यापक एस सी सदावर्ते सर यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक सहविचार सभा खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी श्री एस एच इंगवले सर यांनी प्रास्ताविक व स्वागत केले, तर अध्यक्ष निवड श्री व्ही डी पाटील सर यांनी केली. निवडीस एस ए पाटील मॅडम यांनी अनुमोदन दिले. या पालक शिक्षक सभेप्रसंगी विद्यालयातील V D Patil sir, A R Patil madam, B M Nalawade sir आदींनी मनोगते व्यक्त केली, तर पालकांमधून विनोद दिवे, सचिन कांबळे यांनी मनोगते व्यक्त केली. या मनोगतात विद्यार्थ्यांच्या प्रगतीकरता शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष द्यावे असे सांगितले. या सभेस माजी मुख्याध्यापक श्री आर एस माने उपस्थित होते. या पालक शिक्षक सभेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक ए सी सदावर्ते सर यांनी निशुल्क अनिवासी अकॅडमी सुरू करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी केले जाणारे प्रयत्न याबाबत माहिती दिली. तसेच विद्यालयाच्या प्रगतीचा वाढता आलेख पालकांपुढे मांडला. तसेच विद्यार्थी प्रगतीत पालकांनी सहभाग व सहकार्य करायचे आवाहन केले. या पालक शिक्षक सभेचे आभार प्रदर्शन एस बी दिवे मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री बी एम नलवडे सर यांनी केले.